नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, श्री गणेशाचे मोठ्या उत्साहात थाटामाटात आगमन झाले आणि बोलता बोलता इतक्या गणेश उत्सवाची सांगता होऊन आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पांचे विसर्जन करताना, बाप्पांना निरोप देताना, जाता जाता बाप्पांना सुख शांतीचे आनंदाचे साकडे घालणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. मूषकावर बसून करत स्वारी, मूषकावर बसून करत स्वारी, बाप्पा आलेत माझ्या घरी. 11 दिवसाचे पाहुणे, कृपा त्यांची सर्वांवरी, कृपा त्यांची सर्वांवरी. श्री गणेश गजानंद नाचे माझ्या अंगणात, नाचे माझ्या अंगणात. गुरु ब्राह्मणाच्या हातून पूजा प्रसाद होई विधिवत. श्री गणेश उत्सवाचा काय वर्णावा थाट, श्री गणेश उत्सवाचा काय वर्णावा थाट. त्रिलोकी वाजे डंका, सारे होती आचाट, सारे होती आचाट. आज डोक्यावर घेऊन बाप्पाला मिरविती वाजत गाजत. आज भक्तगण डोक्यावर घेऊन बाप्पाला मिरविती वाजत गाजत. निरोप देण्यास बाप्पाला गर्दी उसळली अफाट, निरोप देण्यास बाप्पाला गर्दी उसळली अफाट. भक्तिभावे विनवीत बाप्पांचा जयघोष करत, भावपूर्ण होऊन आलिंगन देत. बाप्पाला सांगती कानात, बाप्पाला सांगती कानात, गणपती बाप्पा मोरया, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. सुख समृद्धी आनंदाचा वर्षाव होऊ द्या, सुख समृद्धी आनंदाचा सगळीकडेच वर्षाव होऊ द्या. आणि बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी, बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, बाप्पांच्या वरदानांचा, आशीर्वादाचा लाभ घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.